नाना कदम यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त प्रकाशजी लोंढे यांचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात गुरुचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्याच्या जीवनात गुरुची कमतरता आहे तो यशस्वी होऊ शकत नाही, कारण आपल्या आयुष्याला योग्य दिशा दाखवणारा गुरु हा मोठा हातभार असतो. अगदी अंगणवाडीपासून ते जिथे नोकरी करतो तिथेही तुमचं मार्गदर्शन करणारे लोक तसेच राजकारणात देखील मार्गदर्शक असतात. त्यातील काहींना आपण गुरु समान मानतो. त्यामुळे गुरु शिष्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. यात भारतीय संस्कृतीत गुरुविषयी प्रेम व्यक्त करण्यासाठी, त्यांना गुरुदक्षिणा देण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. दरवर्षी आषाढ महिन्याची पौर्णिमा साजरी होते. व्यास पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नाशिक जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, धार्मिक या पलीकडेही विविध ठिकाणी मार्गदर्शन करून अनेकांना योग्य रस्ता दाखवणारे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांचा गुरुपौर्णिमेनिमित्त सत्कार रिपाई तालुका प्रमुख नाना कदम तसेच जिल्हा नेते अशोक साळवे यांच्यासह अनेकांनी गुलाब पुष्प देऊन केलाय. राजकारणात पलीकडील गुरुविषयी कृतज्ञता दिसून आली. यावेळी कार्यकर्त्यांचे प्रेम पाहून प्रकाश लोंढेही भारावून गेले. Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.